बहुजनांच्या हितासुखाचे भार वाहिले शिरी, ऋण तयांचे राहतील 9 कोटी जनतेवरी. 1956 साली 6 डिसेंबर दिनी महापरिनिर्वाण झाले, राहिल्या आठवणी.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती.
6 डिसेंबर 1956 केवळ दलितांच्याच नव्हे तर प्रत्येक भारतीय माणसाच्या आयुष्यातला अतिशय दुःखाचा दिवस, कारण या दिवशी प्रज्ञा सूर्य, कोटी कोटींचा मार्गदाता, विद्वत्तेचा मेरुमणी, विचारांचा धगधगता ज्वालामुखी शांत झाला.